ॲसिडिटी, हायपर ॲसिडिटी आणि फ्लॅच्युलन्स. अनेक पेशंट आमच्याकडे येतात, सांगतात की आम्हाला दहा दहा वर्षापासून, आठ आठ वर्षापासून खूप जास्त हायपर ॲसिडिटीचा त्रास आहे. तर हे कशामुळे होतं, आपण त्याच्यावर का उपाय केलाच पाहिजे? आता अनेक असे पेशंट येतात जे सांगतात आम्हाला की आम्हाला रोज गोळी ही ॲसिडिटीची घ्यावं लागतं. तर गोळीचं काम काय आहे की जे एक्स्ट्रा ॲसिड तयार होतं किंवा ॲसिडिटी जे तुम्हाला वाटते, वरती गळ्यात आल्यासारखं वाटते, जडजड होते, ते फक्त टेम्पररी कमी करणार. परंतु आपल्याला परमनंट त्याच्यावर जर उपाय करायचा आहे, त्याचं कारण काय आहे, त्याचं मूळ काय आहे, हे पहिले शोधणं आवश्यक आहे. म्हणजे तुमच्या ॲसिडिटीचं डायग्नोसिस काय आहे, निदान जोपर्यंत होणार नाही, तुम्ही ॲसिडिटीच्या कितीही गोळ्या घ्याल तरी तुम्हाला तात्पुरताच त्याच्याने आराम होणार, परत ते जशाला तसंच होणार. तर अशा केसेसमध्ये होमिओपॅथिक मेडिसिन खूप चांगल्या प्रकारे काम करतात, कारण तुमच्या त्या रूट जे आहे, कॉज जे आहे, ज्याच्या मुळापर्यंत जाऊन औषधी आम्ही त्यानुसार सिलेक्ट करतो, तर ते खूप चांगल्या प्रकारे काम करतात आणि तुमच्या ॲसिडिटीचा त्रास हा जळापासून जातो. अनेक कारण आहे, सगळ्यात मेन कारण आहे स्ट्रेस, टेन्शन, तणाव, ज्याच्यामुळे हायपर ॲसिडिटीचा त्रास होतो. हे तुम्हाला कोणीही सांगणार नाही, पण हे सगळ्यात मेन रिझन आहे. समजा आपल्याला एखादं काही काम करायचं, आपल्या मनात खूप अँझायटी असते, टेन्शन असते, स्ट्रेस असते की नाही मला इथे जायचं आहे, मला वेळेवर पोहोचायचं आहे, माझा पेपर आहे किंवा मला काही एक्झाम द्यायची आहे, मला सकाळी लवकर उठायचं आहे, मला मुलांचं काही करायचं आहे किंवा मला माझ्या ड्युटीवर वेळेवर जायचं आहे, मला गेल्यानंतर माझं जर काम जर झालं नसेल तर आपल्याला त्याची अँझायटी असते, स्ट्रेस असते, कुठलंही असो, पारिवारिक असो, आपल्या ऑक्युपेशनल असो किंवा आपण जीवनमान जगताना वेगवेगळ्या अनुभवातून आपण जात असतो. तर अशा गोष्टींमुळे सुद्धा हायपर ॲसिडिटीचा त्रास होतो. जर तुमचं पोट साफ नसेल होत त्याच्यामुळे सुद्धा होतं. जर तुम्हाला जी ई आर डी, जसं गॅस्ट्रो इसोफेजियल रिफ्लक्स डिसीज म्हणतात, जर आपण जसं जे अन्न घेतो ते अन्ननलिकेने जाऊन आपल्या पूर्ण अन्नाच्या पिशवीत ते जमा होतं स्टमकमध्ये. तिथे एक वॉल असतो, तो वॉल जर लूज असेल तर आपण जेवल्यानंतर तो पूर्णपणे वॉल पूर्णपणे बंद होत नाही, तर अशा वेळेससुद्धा आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. परत तुम्हाला जर खाण्यामध्ये तुमचं पथ्य पाळत नसाल, तुम्ही स्मोकिंग करत असाल, अल्कोहोल तुम्ही जास्त घेत असाल, तर याच्यामुळे सुद्धा ॲसिडिटीचा त्रास तुम्हाला होऊ शकतो. किंवा खूप साऱ्या मेडिसिन्स, पेन किलर नेहमी नेहमी जर तुम्ही घेत असाल, दुखण्याच्या गोळ्या खात असाल, त्याच्याने सुद्धा ॲसिडिटीचा त्रास होतो. हार्मोनल इम्बॅलन्समुळे सुद्धा ॲसिडिटीचा त्रास होतो. कोणाकोणाला जसं पिरियड्सची डेट असते लेडीजमध्ये सहसा, तर मेन्सेसच्या आधी खूप जास्त नॉशिया, मळमळ, उलटीसारखं वाटणं, ॲसिडिटी होणं हे सुद्धा वाटतं. तर अनेक असे लक्षणं आहे ॲसिडिटीचे बघा, बुडबुड इथे गॅसेस असे बुडबुड झाल्यासारखं वाटणं, ढेकर येणं किंवा तुम्हाला जळजळल्यासारखं वाटणं, मळमळ वाटणं, सकाळी थोडं वेळ जरी आपण उशीर झाला आपल्याला जेवायला काही खायला तर आपल्याला मळमळल्यासारखं वाटणं किंवा डोकं दुखणं सुरू होऊन जाते. तर तुमचं पोट साफ झालं पाहिजे. रात्री जो झोपेचा टाईम आहे बघा आणि त्याच्या आधीचा जेवणाचा टाईम, याच्यामध्ये थोडंसं दोन तासाचं तरी आपल्याला अंतर असायला पाहिजे. लगेच जेवण झाल्या झाल्याबरोबर आपण आडवं होणार, झोपणार, तर तुम्हाला नक्कीच ॲसिडिटीचा त्रास वाढणार. तर जेवणानंतर जवळपास दीड ते दोन तास आपण झोपलं नाही पाहिजे, थोडं चालतं फिरतं किंवा स्ट्रेट पाहिजे. ज्यांना जी ई आर डीचा प्रॉब्लेम आहे त्यांनी तर हे टाळायलाच पाहिजे की जेवणानंतर लगेच झोपलं तर हा नक्कीच त्रास तुमचा वाढणार. हळूहळू ॲसिडिटी वाढत वाढत म्हणजे अन्ननलिकेला ते जाडत जाडत नेतं ना, स्टमकला असो किंवा आपल्या इंचे अन्ननलिकेला असो, इसोफेगसचं एंड आहे, लोअर एंड, तिथेसुद्धा आपल्याला कंटिन्यू इरिटेशन जर होत गेलं तर हळूहळू अल्सर होण्याचे सुद्धा चान्सेस असतात. म्हणून अशा केसेसमध्ये होमिओपॅथीमध्ये अनेक मेडिसिन आहे. नक्सोमिका आहे, ठीक आहे, रोबिनिया आहे होमिओपॅथीमध्ये, नॅट्रम फॉस आहे, कार्बोव्हेज आहे, फॉस्फरस आहे, सल्फर आहे, आर्सेनिक अल्बम, अशा अनेक मेडिसिन आहे. परंतु ते कोणत्या पोटेन्सीमध्ये घेतलं पाहिजे, त्याचे डोजेस आपल्याला काय असले पाहिजे, हे आपल्याला योग्य डॉक्टरच्या सल्ल्यानेच ते घेणं आवश्यक असते. तर अशा वेळेस आपण नक्कीच होमिओपॅथिक मेडिसिनचा विचार हा करायला पाहिजे. जर जडापासून तुम्हाला काढायचा आहे, ॲसिडिटीच्या गोळ्या तुम्ही किती दिवस घेणार? ते घेतलं की तुम्हाला तात्पुरतं बरं राहणार आणि वर्षानुवर्षे औषध खाणारे आमच्याकडे पेशंट आहेत आणि असे पेशंट आहे ज्यांनी खरंच होमिओपॅथीचं औषधी रेग्युलर तीन महिने, चार महिने, दोन महिने, ज्यांना जेवढं क्रॉनिक आहे त्याच्यानुसार मेडिसिन हे घ्यावं लागतं आणि त्यांना आता कुठलाच काहीच त्रास नाही आहे. फक्त तिखट मसाल्याचं कमी घ्यायचं, उसळीचे जे प्रकार असतात, नाश्त्याचे जे प्रकार आहेत ते खाल्लं का जडकी लागतं. कोणाला उपमा खाल्ला, पोहे खाल्ले, बाहेर काही समोसे वगैरे खाल्ले तर हा त्रास होतो. तर तुम्ही जर औषध घेतलं योग्य, ते आपलं डाएट बरोबर ठेवलं तर नक्कीच आपण या ॲसिडिटीपासून आपण मुक्तता मिळवू शकता. धन्यवाद. Thank you.